Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मायणीत मनोज जरांगे पाटलांचं स्वागत, मुंबईला येण्याचं आव्हान. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे गुरुवारी रात्री येथील सकल मराठा समाजाकडून जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला येण्याचं आवाहन केलं. गुरुवारी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी बैठका घेण्यासाठी मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सांगलीवरून फलटणला एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या मोर्चासाठी समाज बांधवांना आव्हान करण्यासाठी निघाले होते. यावेळी येथील सकल मराठा समाजामार्फत फलटणला जाताना मायणी येथे भेट देण्याची विनंती केली होती. या विनंतीला मान देऊन गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास ते मायणी येथे आले. यावेळी मायणी गावच्या लोकनियुक्त सरपंच सोनाली रणजित माने व मायणी मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर विकास देशमुख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. प्रथम त्यांनी ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय मिळावा या मागणीसाठी सलग एकशे चाळीस दिवस उपोषण केलं होतं, त्या उपोषणस्थळी भेट देऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा क्रांती मोर्चाच्या प्रत्येक वेळी झालेल्या आंदोलनामध्ये मायणीकरांचं नियोजन चांगलं असतं. मराठा क्रांती मोर्चा आंदोलनामध्ये मायणी गावाचा सिंहाचा वाटा असून या ठिकाणी झालेल्या जाहीर सभेमध्ये हजारो समाज बांधव उपस्थित होते. आता मराठा समाजाच्या हक्काची निर्णायक लढाई एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आहे. त्यामुळे प्रत्येक समाज बांधवांनी मिळेल त्या वाहनाने दोन चाकी असो की चार चाकी असो घेऊन मुंबईला येण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.